भूक लागली परत नाही तर आम्ही झोपलो असतो नाही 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 नाही.
नाही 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 आम्ही
मित्रांनो आरती वगैरे झाली जेवायला बसलो मस्तपैकी आम्ही आता आज आमच्या घरी फॅमिली मेंबर आले होते बाळा डान्स वगैरे केला ए, प्र- प्रतिभा भाकरी दे
दे चपाती. संध्याताईने खाल्ली.
दे चपाती
चपाती देऊ.
काय भाकरी नाही
दोनच केली त्या.
मग मी तर एकच खाल्ली
मी खाल्ली काय प्रॉब्लेम तुला
अरे मग तू विचारून खात जा ना घरी का भाकरी खाते
ए खायला कोण विचारतो काय काय
तिला कशाला बोलतोय हिला समजला पाहिजे ना.
का तिला काय समजणार
भाकरी इकडे लागते म्हणून तो बा- चपाती खात नाही.
सांग सांगितलं तर त्यांनी
हा.
आता तिच्या लक्ष नसताना हिने उचलली हिने काय सांगून घेतली प्रतिभा मी भाकरी घेऊ काय ग
पण समोर बसले ना एवढा माहिती नाही.
अहो पप्पा मला सांगा एक मिनिट
तसं नाही पण
पप्पा मी काय काय खाल्ले तर काय झालं प्रॉब्लेम हा काय चपाती खाऊ शकत नाही काय
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. नाही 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 मी काय बोलतो पप्पा समोर तर तुमच्या पण बसली आहे ना समोर तर ती तुमच्या पण
बरोबर आहे पण तो नाही खात ना चपाती. ते मला
ए एवढं पण
बसली
माहिती आहे तू कोण.
आता का
हा बरं पप्पा पप्पा बरोबर बोलले
मेन तिला माहिती आहे तुझ्या जेवण ती
वाईट आहे.
तसं नाही बाबा.
देते.
नाही नाही
आता मी त्यांनी भाकर घेतली तर त्यांना बोलू नाही शकत तुम्ही खाऊ नका भाकर.
ते बरोबर आहे ते पण
तसं नाही तसं नाही प्रतिभा.
पण कधी कधी ते एकच खातात आणि एक तशीच राहते.
बरोबर आहे.
हा मग ही तुझी चुकी आहे तुझी पण चुकी आहे
मग मी काय
कधी कधी मी एक खातो
याच्यामध्ये तुझी पण चुकी आहे हा
मी दोन बनवतोच भाकऱ्या म्हणजे कधी पण तो खातो पण
हा.
मग
बरं ते जाऊ दे आता सोडा.
कधी पण एक खातो भाकर एक ठेवून देतो.
नेक्स्ट टायमाला ध्यान ठेवायचा. त्याला
बिचारा
म्हणून मी त्या प्रतिभा
विचारायचा खाणार नाही तर द्यायचं दुसरं.
अहो पण मला एवढं कळलं बाप्पा चपात्या एवढा बनवल्या भरमसाठ तर तू चपात्या खायचं ना
मग
पण मी चपाती पण नाही खात भाकरी पण नाही खात मला आज
ते
ती भात खाते.
असं वाटलं भाकरी खाऊ खाल्लं काय बोलला
तुला असं वाटलं आज भावाला अर्ध्या पोटी ठेवायचंय म्हणून तुझ्या आईला माझी भाकरी खाऊन टाकली तिने
हा. बिचारा बिचारा संजय गाव आता अर्ध्या पोटी राहिला
मला माहिती पण नाही काय भाकरी कशाला काय नाही चपाती खाल्लं काय होत नाही चपाती खायचं.
तेव्हा मी बोंबलते प्रतिभाला पाणी राहून दे परत त्याला जेवण वाढ पाणी राहून दे त्याला जेवण.
मग त्यांनाच वाढलं ना आई जेवण.
आई तू गप ग काय होत एवढं आहेत का चपात्या खाऊ शकत नाही का तू एक दोन चपाती एवढं काय
हा नाही तर अगोदर त्याला वाढायचा मग मचमच झाली नसते ना
आपल्याला डाईट करतो.
अरे राहू दे डाएट करतोय
आता तुम्ही नाही का चपात्या नाही खात गोड वस्तू नाही खात काय
नाही का?
आम्ही पण डाएट करतो
मग
हा?
अरे तुझी डाएट त्याची डाएट वेगळी आहे.
मग
तू काय जिमला जातेस?
हो दहा घरची कामं करते काय कमी आहे काय?
ते वेगळी गोष्ट आहे हा ते पण आहे.
बोलता होते
बिचारे एवढा सोडून का दाखवते दहा घरची कामं करते
काम काम
नाही नाही पप्पा बोलतो ना
तर हा
करणं ऐक काम करणं आणि आता बघ पोलीस भरतीला जे ट्रेनिंग मध्ये जातात ते बिचारा ग्राउंड लेवलला ते लोक मेहनत करतात ती मेहनत आणि घरकाम करणं वेगळी गोष्ट असते सगळेजण आपापल्या जागेवर असतात बरोबर आता तुला पोलीस भरतीला उभा केला रनिंग करायला सांगितलं नाही करणार तुला त्यांना बोलणार आहे मी एवढी
अरे पण अरे हा मग तेच म्हणलं प्रत्येक कामामध्ये असतो ना फरक तुझं काम एवढं मोठं
मी दहा घरची काम शान आहे.
कामं करते
तुला मला लादी पुसपुसून दहा घरी जाऊन
मग तेच तर तुला बोलतोय ना तू बोलते ना दहा घरची कामं करते सगळेजण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं
हा.
प्रतिभाला बोलाय
असतात
एकावर एक चढ
प्रतिभा जा तू दहा घरी जाऊन लादी पुसपुसल
डाळ दे. डाळ दे डाळ.
पण प्रतिभा जे करते ते तू नाही करू शकणार
हे बघ.
हा
काय आहे काय करते एवढं मोठं प्रतिभा काम?
लोक एवढे तिला ट्रोल करतात घाण घाण बोलतात ते तू सहन करशील का तुला
हे इकडे बघ.
हा बोल ना बोल आता बोल आता बोल
बोलल्यावरती हिला एक कमेंट आली ना कोणाची आई मला कमेंट आली संजोगला सांग ना ती कमेंट डिलीट करायला
हा.
आई काय काय खोटं बोलतो आई.
राहू दे
मी ते व्हिडिओ करत पण नाही कधी टाइम भेटला तरच करते
तुझ्या खरं ना किती वेळा अरे
ये रे.
आणि लोकांना नावं
संजोग व्हिडिओला का
ए ए बस झाला जेवण घ्या चला का
ठेवतील असं मी व्हिडिओ करतच नाही कधी.
हे बघ मी काय म्हणते.
बस झालं सोडा.
बोला
आता कसं आपल्याला नेहमी काम करायची सवयच आहे है
दुसऱ्या टायमाला ध्यान ठेवा.
हा.
ना म्हणून आपल्याला काय वाटणार तर तिने कधी बापाच्या राज्यात कामच नाही केलंय
आता तू सांग माताडीचं काम जे करतात बायका बिचाऱ्या खड्डा बिड्डा खोदतात हे करतात, ते आपल्याला जमेल का?
हम्म. हा नाही जमणार
ते ज्यांची कामं त्यांची बरोबर वाटून दिलेली असतात वरूनच. ज्यांच्या नशिबात जे असं आता तुझ्या नशिबात आज घरकाम आहे. उद्या दुसरी घरकामवाली बाई तू ठेवशील. काय भरोसा?
हा
हो तुझ्या तोंडात साखर पडो बाबा
आपण कोणाचा चांगलाच बघतो कोणाचा वाईट बघत नाही.
हा
मग ती बहीण असू दे नाही तर मैत्रीण असू दे नाही तर दुश्मन असू दे.
हा बरोबर आहे
पॉइंट आहे संन्यावाची गोष्ट बरोबर आहे.
समजलं काय? आपण चांगला बघतो कोणाचा पण.
भाजी ते कांद्याची
मन कधी पण चांगलं ठेवावा
म्हणून मी अशा प्रतिभावर जळत नाही की ती घरात बसून आहे ती बाहेर कामाला जात नाही त्यामुळे मी तिला काय बोलत नाही तिच्या नशिबाची
कांद्याची भाजी
काय देऊ?
ती. जेव्हा नव्हती तेव्हा कामाला जायची. काय?
अरे बाई इथे काय चालू आहे
काय इथं काय तुमचं काय चाललंय?
नाही नाही
किती वेळा बोलले बाबा
बस झाला आता चला
बस झाला ना बापा भाकरी मला पाहिजे होती जेवायला आणि तुम्ही बोलता बस झाला
आई चपाती खा एक दिवस
तुला
म्हणजे काय?
आई जरा जरा चपा- भाकरी करून द्या
ते आता नेक्स्ट टायमाला याची जबाबदारी आहे समजलं ना कोण
का तुला भाकरी बनवणार नाहीत
तू बघ.
पाहुणे आले तर त्याला पहिला द्यायचं ते नाही ते विसरायचा किती खाणार आहे त्या हिशोबाने बनवायचं हा समजलं ते अचानक झाला
भाकरी कसं आहे कधी ती खात नाही दिसली तर खाल्ली
अरे पण जेव्हा ज्या वेळेला तुम्ही लोकांनी भाजी चांगली बनवली त्याच वेळेला तुम्ही नेमका भाकरी कमी मला
तुला देऊ का एक भाकरी कोण आता
आता काय फायदा देऊन?
प्रतिभाला पण बनवून द्यायला ती बनवून द्यायला दे
मग चपाती चपाती खा
बनवलं ना आता लगेच
का बनवून नवऱ्याला भाकरी
प्रतिभाला काय बोलू नका ती आता पण बनवून देईल.
हा बोल हा बोल दे, दे, दे.
देईल.
देईल मग नको लावू राहू दे.
हा दे दे चॅलेंज
बाबा
रात्रीचे तिने मला तीन का अडीच तीन वाजता उठून
नाही आता तर खायला देईलच आणि ती खायला लावणारच.
ए नको नको उद्या ए नको का नको राहू दे.
खाणार मी रात्रीचे अडीच तीन वाजता उठून तिने चपात्या बनवून दिल्यात मला. समजलं ना? तर ती देईल.
आई नव्हती म्हणून चल बस खाली
आई नव्हती म्हणून असं नाही.
अहो आई देते
आ.
काय कधीची बात आहे माहिती
करून.
तुम्ही गावाला गेलेलात कुठेतरी वाटतं?
गोव्याला गोव्याला गोव्याला
आई झोपलेली तर होती.
गोव्याला गेलेला हा आई झोपलेल्या.
आपण माहिती साक्षी साखरपुड्याला गेलो होतो तेव्हा आपण आलो आपण लवकर जेवलो होतो ही लोक सगळी गावाला गेली
हा बरोबर. मग रात्री भूक लागली तिने अडीच तीन वाजता चपात्या बनवून दिल्या चपात्या.
आणि आमलेट अंडा आमलेट
तू देशील? तू दे एक मिनिट ही देईल?
ए ए
आई बघ म्हणजे काय आम्ही आमच्या नवरे काय
नाही ना तुझी सासू समोर आहे.
ऐक एक एक दिवस दिला तर एवढा हे करतोय तो.
तुझी सासू समोर आहे. पप्पा का बसा. पप्पा थांबा पप्पा. तिची सासू समोर आहे. ही नवऱ्याला उठून रात्री एक वाजता खरं
हा, बोल.
माझा नवरा कधी ऐक आई आई ऐका माझा नवरा कधी असं बोललाच नाही की मला दोन वाजता मला भूक लागली
सांगा. गप तू नको बोलू काय. जरी बोलला तरी तू देशील काय?
देऊ शकते ए
बोलणारच नाही बोललाच नाही देणार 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 गप रे.
नाही नाही नाही. सासू उभी आहे. सासू उभी आहे.
आई आई हा
टाइम पडला
ऐका आपण नाही तिच्या घरी राहत.
बोला आई हा बोला आई हा बोला
सासू उभी आहे. खरं सांगा आई कधी भाऊजी बोलले संध्याकाळ मला भूक लागली.
नाही बोलत बोलतच नाही तर
अरे मी काय बोलतोय? नाही बोलले.
बोलले बोलले
अरे नाही नाही बनवून देणार ती
आई काय नाही म्हणत आई
हा घे हेच ऐकायचंय मला.
असा नाही
ऐकलं ना भाई?
मी गॅरंटी देते
काय काय करते ते हे बाई मला राग आला आहे का
हा झोपेत झोपे
बघ आता आता आई तुम्ही सांगा. फरक असतो का नाही? कोण ना कोण आपापल्या कामात हुशार असतो की नाही? हा फरक असतो. तू तुझ्या क्षेत्रामध्ये हुशार आहे ती तिच्या क्षेत्रामध्ये हुशार आहे. तू तुझ्या स्वभावामध्ये वेगळी आहे ती तिच्या स्वभावामध्ये वेगळी सगळे वेगवेगळे असतात हिसाब. कोण कोणाला दोष देऊ नाही शकत आपण.
ऐक तू ही घरी नव्हती म्हणून ती बनवला
तसं
हा बरोबर आहे.
ही असती
नाही बाबा.
तसं नाही.
हा.
तर हीच बनवलं असता ही गॅरंटी आहे माझी
हा आई आईने पण दिला असता हा आईने पण म्हणाला असता
यांना लगेच लागतं काय दोघांना लगेच लागतं एकमेकांचं
ऐका बाप्पा आई असती ना घरी आई असती ना तर रात्री भूक लागलीच नसते
जे आहे ते मी सांगतो
घ्या ना ही भाजी चांगली आहे
आम्हाला.
म्हणजे आपा बघायचं बोलायला ठेवलं बाबा बरोबर
मस्त
हा.
बघा
आई असती तर
नको मला
म्हणजे याचा अर्थ आई असली की आई तुला पोट
आम्ही सगळे सगळ्यांनी बसून जेवलो असतो.
नको आहे मला
भरून जेवण देते म्हणजे म्हणजे आई नसेल त्यावेळी तू ही
हा.
ए बाबा तुम्ही लोक कुठेतरी गेलेला शहाणपणांनो आणि तुम्ही रात्री बारा एक वाजता येणार होतात म्हणून आम्ही जागे होतो की हे लोक कधी येणार म्हणून आम्हाला भूक लागली परत.
बोलते चला बाहेर.
नाही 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 आम्ही
नाही तर आम्ही झोपलो असतो. नाही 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 नाही. काय काय असं सीन झालेलं ना काहीतरी हा
अरे बाबा आम्ही गावी गेलेलो रे बाबा
गावी गेली गावी
हा तो वेगळा होता पण हे लोक गावावरून येणार होते एक वाजता तरी पण यांनी बनवून दिले रात्रीचा नाही नको बोलू नाही नको बोलू तुम्ही लोक
हा. ए ए, थांब ना म्हणजे तू सुनावून दाखवतो आता असं.
हा सुनून दाखवणार कारण जेव्हा बघ
वा.
बायकोचं कौतुक कौतुक करून दाखवतो बायकोचं
जे
अरे एकदा काय बनवून दिला तर हिला
कौतुक. काय करून दिलं तर बाबा करायला
आ.
त्याला काय
वेगळं संधीची असते संधीची एकदाच संधी मिळते आता त्याच दिवशी त्यांनी दिलं नसतं ना तर आपण एकत्र नसतो आपला क्रॉसिंग असते एवढं लक्षात ठेव
बाबा हा
कशाला क्रॉसिंग असते एवढा काय एका दिवसामध्ये नाही बनवून दिला तर क्रॉसिंग आहे कुठला नाही याला अरे राग आला तर काय झाला
सा- अरे म्हणजे सांगतोय राग येतो ना माणसाला मग
त्याला
शेवटी बायको आहे तुझी ती एक दिवस नाही दिला तर काय होईल लगेच क्रॉसिंग
द्यायलाच पाहिजे.
अहो बाप्पा ह्यांना उशीर होणार होता गावावरून यायला
होईल
अरे बाबा नाही रे बाबा नाही मग आम्ही चाललेलो गावी
आम्ही गोव्याला गेलेलो
तो वेगळा विषय होता.
अरे बाबा तोच होता रे बाबा.
आणि ह्यांनी जेव्हा मला जेवायला दिलेला तो वेगळा विषय होता.
मला आता मला वाटत मी गाडीत बसून तो व्हिडिओ बघितलेला तुझा की प्रतिभानी रात्री हा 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 ते माहिती आहे तेव्हा आम्ही गोव्यावरून आलेलो अच्छा ओके
तुमच्यासाठी तुमच्यासाठी काय बनवलं तेव्हा ते मग तो वेगळा विषय बोलतोय मी जेव्हा हे लोकांना रात्री उशिरा व्हायचं होतं ना तेव्हा पण प्रतिभाने रात्री एक वाजता उठून प्र- संध्याला जेवण दिले संध्या गोष्टी
म्हणजे बघितलं सर्व काढून दाखवते आता हा.
बाबा या पुढे काय करून देऊ नको हा असा गुणगान काय उपयोग आहे सांगा हे
आ- आ-
मी केलेले काय मी केलेले कार्य सांगतोय तुम्ही
केलेलाच उपयोग काय त्याचा
हा.
केलेले उपकार नाही सांगत कार्य.
मग असं तू बोल स्टार्टिंगला मी कार्य सांगते हा, हा.
कार्यच सांगतोय नाही हे बोलते ना की प्रतिभा देऊच शकत नाही प्रतिभा काय करूच शकत नाही आणि अं, संध्या बोलते ना मी नवऱ्याला माझ्या दोन वाजता पण जेवण देईल ती सासू सासू खरी आहे खरी आहे.
पप्पाला पण विचारू ना पप्पाला
तुम्ही रॉंग बोलताय हे तुम्ही रॉंग बोलता
नाही नाही नाही. ती खरी आहे बाबा. तिला कोणाचा डर नाही.
बरोबर आहे पॉइंट आहे मी पण सांगतो मी पण सांगतो नाही देणार मम्मी अशी बनवेल
अरे
मला माहिती आहे ना भाई मग जे काम त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये ते लोक असतात बरोबर हे मला कळते तर मित्रांनो आज तुमचा भाऊ अर्धा पोटी जेवलाय बहिणीने आज अर्धा पोटी ठेवलेला आहे
नाही नाही ऍक्च्युली आता याला भाकरी खायला नाही भेटली म्हणून यांनी सगळा राग माझ्यावरती काढलाय आणि पूर्ण वाट लावून टाकलाय वाट ही नवऱ्याला हे करून देऊ शकत नाही ही नवऱ्याला त्या
तसं आहेच नाही तसं आहेच नाही
हे गलत आहे गलत आहे
पहिला
नाही नाही
ते गलत आहे गलत बोलतो
गलत नाही काय गलत आहे
झालं ते जाय तू गप
त्या जागा सासू नसेल तर ती बनवणार कसंही करून धक
हा बघ.
आपला विषय काय
समजलं का?
मारून बनवायला लागेल त्या टायमाला कसं झाला ही
माहि- आपला विषय काय होता?
आई नव्हती म्हणून
नव्हती
हा.
दिला
म्हणून तिच्यावर जोर झाला
होळी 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 होळीच्या टायमाला होळी होळीच्या टायमाला
तसं नाही
तसा विषय नाही मी काय कोणाची साईड घेत नाही माझी बायको आहे आणि बहीण आहे.
साईडचं मी बी नाही सांगत
म्हणून
पप्पा बायकोची साईड घेतो पप्पा
बाबा मा-
मी काय
मी साईडचं नाही सांगत मी जे हकीकत आहे ते सांगतो साईड आपल्याला कोणची नकोय
काय नाही हकीकत आपण काय कोणाची साईड घेत नाही एक
पप्पा नेहमी खरे बोलतात
हा
मिनिट आहे आता आता आई उत्तर देईल हा, बाहेरची बाई उत्तर देईल आता आता तू
देवाजवळ जाऊ नको देवाजवळ
मी सकाळी उठली का ते लाटणी मग पोलपाट सगळं ड्रेसिंग
हा मग उठवलं तुम्हाला उठवलं तुम्हाला घे ऐक
कोण
पण आई नव्हती पण दुसरी आई
हॅलो
हे नंतर करा बोला नंतर करा बोला पप्पा
होती ते पण उठवलं का नाही ना
हॅलो
नाही उठवला नाही उठवला
मग
आ वा, वा, वा.
तिला उठवायचा हक्कच नाही ना
का
आ
हक्क नाही कसा काय हक्क नाही संध्याकाळची
रात्री एक एक दोन दोन वाजता कसा उठू शकते
पप्पा पप्पा पण जरा पण आरडाओरड नाही केली आवाज नाही केला ती झोपलेली म्हणून एवढं लक्षात ठेवा हा.
एवढे शांत झोपलेले त्यांना आवाज पण नाही आला
अरे मग त्याला जेवण बनवायचं तर काय आवाज होणार आहे का?
काय सांगता
अहो जेवण बनवायचा विषय नाही बोलत आहे मी तुम्हाला.
चायनीज बनवते चायनीज आवाज येईल ना चायनीज
ऐका मी जेवण बनवायचा विषय नाही सांगत आहे. मी हे सांगतोय की मी बोललो, अरे भूक लागले.
वेळेचं महत्व.
हा मी बोललो मम्मीला भूक लागले.
आ
ती उठली आणि डायरेक्ट चपात्या बनवायला लागले कारण ब्रेड बीट कायच नव्हता. डायरेक्ट चपात्या तिने बनवून दिल्या मला कडक मध्ये एकदम.
नाही मग तुला काय वाटतं समजा कधी जर माझ्या मिस्टराशी भूक लागली दोन तीन वाजता बस असं काय बोलतो का देणार ना सासूला काय बोलतोस
तर तू देणार नाही. तुझी सासू बोलते ना. तिला तुझी सवय माहिती आहे आम्हाला थोडी. आम्ही तर थोडी तुझ्या घरी राहतो. काय बोलते तू?
आई हे हे नाही हे तुम्ही रॉंग बोलता बाप- नाही बाप्पा आई रॉंग बोलल्या
ठीक आहे जाऊ द्या सोडा सोडा सोडा.
हे बघ रॉंग नाही बोलत ते खरं बोलतायत.
आई रॉंग बोलल्या काय करा बोलली आई जर आई नसते आई नसते त्यावेळी कोण बघतो मी बघते ना हा मग का
कारण त्यांना कोणाची भीती नाही. अरे ते नॉर्मल दिवशी ठीक आहे तू तर नॉर्मल दिवशी ठीक आहे ना आई जे आपण रोज बनवतो ते वेगळी गोष्ट आहे.
पण माझे मिस्टर कधी बो- बोलतच नाही मला जराशी भूक लागली हा
नाहीच बोलणार घाबरून.
हा कुछ भी एवढा नाही का
ए समोर तुझी आजी आहे मी काय माझ्या मनाचं थोडी सांगते.
भाकर खाल्ली नाही म्हणून.
मित्रांनो आता असा विषय झाला ही जी डाळ आहे मी बोललो चल भाकरी तर बहिणीने खाऊन टाकली.
अरे यार.
तर मी बोललो ही डाळ थोडी पिऊन जरा मी जरा पोट भरेल. तर ह्याने काय केलं ह्याने डायरेक्ट विचारला ना विचारला नाही.
काय खोटा बोलतोय
हा बोला आई डाळ आई बोली डाळ संपली. अरे ही आहे ना ही घेतली वतली. ही डायरेक्ट वतली भातावरती. आणि मला अरे बाबा मी खाणार होतो ती. ती पण गेली बाबा ही पण खावा तुम्ही लोक.
नाही
भरभराट होऊ दे तुमची मी उपाशी बसतो मला काय फरक नाही पडत.
नाही नाही तर खोटा बोलतोय तू आधी देणार होता मला तू बोलला पण नाही तुझ्या म्हणलं हा काय काय
देणार नव्हतो मी पिणार होतो.
ए जाऊ दे रे, बस झाला चला
काय खोटा बोलतोय बाबा
दिला असता तर एवढा टाइम थोडी दिली असती तर तू एवढा टाइम बसला असता का? घेतली असती लगेच.
अरे व्हिडिओ चालू होता आपला
आई ओ आई डाळ आणि बिना विचारता घेतली का नाही? खरं सांगा खरं तुम्ही खरं बोलता.
अरे घेतली पण ह्यांनी आधी मला बोललेला यार पहिला बोलत होतो बोला.
एक मिनिट एक मिनिट. खरं सांगा आई काय बोलताय? थांबा हो माझा आई.
हे धर पाणी पी.
हो आई खरं सांगा
आता ह्याच्या पुढे काय डाळ तिने घे तो असं बोलला.
हे ना पप्पा आहे खाली उभा.
हा ह्याच्या पुढ्यात डाळ आहे ती घेतली पण असं नाही की अरे तू खाणार आहे का? काय गेली डाळ पण गेली माझ्या नशिबात. बघा, ठसका लागला आता हळूहळू. ए, चला. ते बघा बघितला म्हणजे डाळ घेतली ठसका लागलाय.
तुझीच नजर लागली असेल
थोडीशी डाळ काढून फेक नाही तर नजर लागली. तर चला मित्रांनो हे डिस्कशन असं चालूच राहणार हसी मजाक चालूच राहणार आहे. कोणी कोणाचा मनावर घेऊ नका. नाही तर एक गोष्ट हा मला असा बोलला तो. मग रुसवे फुगवे चालू राहतात.
नाही पण मला आता आईचा राग आला आहे तुम्ही खूप खोटं बोलता.
हे तुम्ही तुमच्या घरी तर राग करा. मित्रांनो चला घ्या घ्या काळजी.
ए ते राग आला फेक आला ते घरी इथं राग कसा होणार?
तुम्ही तुमच्या पप्पा राग ठुमरी आहे का भैरवी आहे?
आ?
राग ठुमरी आहे का भैरवी आहे? का दादरा आहे?
आ?
तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र.